काही मतदान करायला आलोय माझं मतदान कार्ड आहे आनंद बहिराम शिंदे माझं नाव आहे मी पुण्यावरून मतदान करण्यासाठी आलोय पण मी यायच्या आधी इथे कोणीतरी माझं दोघच मतदान केलं आहे माझं हातावर आताही वगैरे नाहीये पण ते म्हणतं तुझं मतदान झालंय तर मी आता काय करायचं मला हे माहिती तू कोणाशी बोलला काय मी अधिकाऱ्यांशी बोललोय ते थांब थांब म्हणताय कोण येणार आहे पण मला वेळ नाही मी थांबायला च्यूत नाही एवढं थांबू शकत नाही मला काम आहेत माहित काय माहिती घेत नेमकी मला तेच सांगायचं मतदान झालं झालंच काय माझं बोगस तुम्ही करताय काय तिथे व्हेरीफाय काय करताय म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो चालणार का त्यांनी माझं पहिलं मतदान मी नाही करणार काय करणार मी असं होतं ते म्हणतात थांब थांब आता काहीतरी म्हणते तुझी प्रोसेस करून घेतो ती प्रोसेस मी करणार पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी माझं आधार कार्ड पण इथं नाहीये माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलोय आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता तर मी गेलोच नव्हतो तुम्ही ते बोलून घ्या बघा काय काय मी आनंद शिंदे आनंद बहिराम शिंदे अंबर मी प्रभाग क्रमांक एक बुथ नंबर तीन वर